पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांच्या आदेशान्वये हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यांचे नाशिक जिल्ह्यातील आता पावतो उघडकीस न आलेल्या चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाकामी स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाची निर्मिती करण्यात आलेली आहे. दिनांक 23/10/2023 रोजी सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील आगसखिंड गावचे शिवारातील अमीर स्क्रॅप सेंटर या दुकानातून रात्रीच्या सुमारास दुकानातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेली ७५,००० रुपये रोख रक्कम व दुकान मालकाचा एक मोबाईल फोन चोरीस गेलेला होता. त्यानुसार सिन्नर पोलीस ठाण्यात 685/2023 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या स्थानिक गुन्हे शाखेकडील विशेष तपास पथक देखील समांतर तपास करत होते. सदरचे चोरीबाबत पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदरची चोरी ही लहवीत, तालुका नाशिक येथील आदित्य सुधीर सौदे व त्याचे साथीदारांनी केलेली असून ते सध्या औंध, पुणे येथे निघून गेलेले आहे. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक Datta Kambhire, ASI Shantaram Nathe, ASI Deepak Ahire, police Naik Vinod Tile, Girish Bagul, Anupam Jadhav यांच्या पथकास सदरचे आरोपी ताब्यात घेण्याच्या सूचना दिल्याने पथकाने पुणे शहर येथे जाऊन औंध परिसरातून आदित्य सुधाकर सौदे यास ताब्यात घेतले. त्याने प्रथम उडवाउडवीचे उत्तरं दिली, परंतु त्यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडील चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याच्या साथीदार अनिकेत अनिल उमाप, राहणार भगूर, तालुका जिल्हा नाशिक व त्यांचे पुणे येथील 3 मित्रांसोबत येऊन चोरी केल्याची कबुली दिली आहे. दिनांक 23/10/2023 रोजी यातील सर्व आरोपी हे भगूर येथे भरणारे देवीच्या यात्रेत आलेले होते. तेथून त्यांनी रात्री आगसखिंड शिवारात जाऊन चोरी केली आहे. चोरीत गेलेल्या रकमेपैकी 15,000 रुपये रोख रक्कम, चोरीस गेलेला मोबाईल व गुन्हा करताना वापरलेली बजाज मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदरच्या गुन्ह्यात आदित्य सुधीर सौदे वय 19, राहणार लहवीत, तालुका नाशिक, अनिकेत अनिल उमाप वय 21, राहणार भगूर, तालुका नाशिक यांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्यासोबत 3 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. केवळ यात्रेत मौज मजा करण्यासाठी सदरच्या तरुणांनी चोरी केलेली आहे. सदरच्या कारवाईत SP Shahaji Umap यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, स्थानिक गुन्हे शाखा PSI Datta Kambhire, ASI Deepak Ahire, Shantaram Nathe, police Naik Vinod Tile, Girish Bagul, Anupam Jadhav, तांत्रिक विश्लेषण शाखेचे पोलीस नाईक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सिन्नर पोलीस ठाण्याकडील नवनाथ शिरोळ हे करीत आहे.